कोणत्याही नवरीसाठी किंवा स्त्रीसाठी साडीची निवड करणं हे तसं पाहायला गेलं ना तर कठीण काम असतं, हो ना? पण तुम्ही तुमच्या चेहऱ्याच्या आणि शरीराच्या आकाराप्रमाणे साड्यांचे प्रकार निवडले तर ते जास्त आकर्षक दिसतात आणि तुम्हाला तुमचा लुक जेव्हा फायनल करायची वेळ येते तेव्हा जास्त मदत मिळते. चला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया तुमच्या चेहऱ्याच्या आकारानुसार साडीची निवड ही नेमकी कशी करायची असते. सगळ्यात आधी पिअर शेप बॉडी. आता तुमच्या वरच्या शरीराच्या भागापेक्षा तुमच्या शरीराचा जो खालचा भाग आहे तो अधिक मोठा असेल ना तर त्याला पिअर शेप्ड बॉडी असं म्हणतात. अशा वेळी तुम्हाला लग्नामध्ये किंवा तर कोणत्याही कार्यक्रमामध्ये शिफॉनची जी साडी असते ती किंवा तर जॉर्जेटच्या साड्या हे नेसणं अधिक चांगलं आणि फायदेशीर ठरू शकते. आता त्यामध्ये बरेच प्रकार येतात. तुमच्या शरीराचा खालचा आणि वरचा भाग योग्य दिसावा आणि संतुलित करण्यासाठी या साड्या तुम्हाला मदत करतात. तसंच तुम्ही साडी कशी नेसता यावर देखील तुमचा लुक अवलंबून असतो. यामध्ये बोल्ड आणि ब्राईट रंगांची निवड नक्की करा. तसंच याचा पदर तुम्ही सरळ काढला, व्यवस्थित काढला तर तो उठून नक्की दिसेल. Number two, apple shaped body. ज्यांच्या शरीराचा पोट आणि खालचा भाग हा थोडा बाहेरच्या दिशेला आहे अशा शरीराला ॲपल शेप्ड बॉडी असं म्हटलं जातं. अशा व्यक्तींनी साडी नेसताना पोट तर दिसणार नाही ना असा प्रश्न त्यांना नेहमी निर्माण होत असतो. नवरीच्या शरीराचा आकार असा असेल तर अशा नवरी मुलीने सहसा एम्ब्रॉयडरी असणाऱ्या साड्यांची निवड करावी. ज्या साड्यांवर बोल्ड प्रिंट्स असतील आणि मिसमॅच ब्लाऊज असा अशा पद्धतीने तुम्ही स्टाईल केला तर नक्कीच तुमचा लुक उठावदार दिसू शकतोय. तिसरं, उंच आणि बारीक शरीर असणाऱ्या स्त्रियांसाठी. उंच आणि बारीक मुलींना कोणत्याही प्रकारच्या साड्या या लग्नात किंवा इतर कोणत्याही फंक्शनमध्ये सुंदर दिसतातच. अगदी कॉटन साडीपासून ते शालूपर्यंत कोणत्याही साडीमध्ये या मुली आकर्षक दिसतात. पण हेवी बॉर्डर, मोठ्या प्रिंट्स असणाऱ्या साड्यांना अशा मुलींनी प्राधान्य लग्नामध्ये द्यायला हवंय. यामुळे काय होईल तर या मुली अधिक जास्त सुंदर दिसू शकतात. चौथं, उंचीने लहान आणि जाड मुलींसाठी. उंचीने जर तुम्ही लहान असाल आणि ज्या न-, नवरी असतील किंवा तर तुम्ही जर जाड असाल तर त्यांच्यासाठी शालू असल्यास, पैठणी असल्यास बारीक काठाचा जो असतो ना तशी साडी निवडा. तसंच अधिक भरलेल्या साड्या अशा मुलींनी लग्नामध्ये नेसू नयेत, कारण त्यामुळे अधिक जाड दिसायला होतं. फोटोमध्ये सुद्धा अधिक भरल्यासारखं या मुलींना वाटू शकतं. त्यामुळे कांजीवरम किंवा तर शिफॉन, बंदेज साड्यांचा वापर तुम्ही करू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. पाहत रहा lokmat sakhi.